नमस्कार, माझं नाव जयश्री आणि मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मस्त अशी झणझणीत मी वांग बटाटा चवडीची भाजी बनवली होती. चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आधी मी चवडी 4-5 तास अशी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि मस्त भिजली आहे ती. 2 बटाटे घेतले, 2 वांगे घेतले आणि ह्या काही त्याच्यासाठी लागणारा मसाला वगैरे आणि कांदा टोमॅटो कट करून घेतला. आधी चवडीला चांगलं स्वच्छ धुवून कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकून त्याच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. जास्त शिजवायचं नाही ना, तर ते गाळ होते. आणि नंतर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरवी मिरची, थोडंसं आलं लसूण हे पण बारीक करून घेतलं. आणि नंतर चवळी शिजते तोपर्यंत वांगे बटाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या. मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या, जास्त बारीक नाही करायचं. आणि मग वांगे आपली चवळी पण चांगली शिजून झाली होती. तिच्यामध्ये ते कट करून घेतलं होतं वांगं बटाटा, त्याला मी एक शिट्टी करून घेतली ते. मग नंतर भाजी आहे ना लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि कढईमध्ये 2 पळी तेल टाकून त्याच्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता आणि 2 कांदे कापले होते ते टाकले आणि त्याला चांगलं असं लाल होईपर्यंत परतून घेतलं. आणि नंतर तो मिक्सरमधून बारीक वाटून घेतला होता हिरवा मसाला, त्याला पण चांगलं असं परतून घेतलं आणि एक टोमॅटो टाकलं. टोमॅटोला पण चांगलं असं परतून घेतलं. आणि मग आपले घरचे जे घरगुती मसाले घेतले होते, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात. आधी हिरवी मिरची पण घेतली आहे, नाहीतर मग जास्त तिखट होणार भाजी. आणि मस्त अशी फिरवून घेतली आणि ते शिजवून घेतलं होतं वांगं बटाटा चवळी, ते पण चांगलं शिजलं होतं. भाजीला जास्त वेळ लागणार नाही, लगेच शिजून जाणार. आणि ते तिच्यामध्ये मी टाकलं आणि थोडंसं तुम्हाला पाणी पाहिजे तुम्ही तेवढं टाकू शकता. आणि ही भाजी तुम्ही कुठल्या पण कार्यक्रमामध्ये बनवू शकतात. सेम अशीच बनवा, तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं पाणी करू शकता. पण ही भाजी दाटसरच छान लागते खायला. आणि हा माझा व्हिडिओ आवडला तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.